महाराष्ट्र नॅचरल गॅस लिमिटेड निधीअंतर्गत भारत विकास परिषद नाशिक आणि विकलांग केंद्र पुणे यांच्या वतीनं मोफत दिव्यांग शिबिर दिनांक 29 मार्च 2025 रोजी जुन्या गंगापूर नाक्याजवळील शंकराचार्य न्यास संकुल येथे आयोजित करण्यात आलं आहे. या संदर्भात माहिती देण्यासाठी पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. विकलांग केंद्रप्रमुख विनय खाटावकर यांनी शिबिराच्या संपूर्ण नियोजनाची आणि अत्याधुनिक मॉड्युलर पाय विषयी माहिती दिली. यात अत्याधुनिक कृत्रिम मॉड्युलर पायाची कमर्शियल किंमत 50,000 रुपयेपेक्षा जास्त व हाताची किंमत 20,000 रुपयापर्यंत आहे. असे कृत्रिम अवयव या शिबिरात 400 दिव्यांगांना देण्यात येणार असल्याचं खाटावकर यांनी सांगितलं.
नमस्कार, मी भारत विकास परिषद नाशिक आणि विकलांग केंद्र पुणे यांनी हे भव्य दिव्यांग शिबिर नाशिकला घेत आहोत. महाराष्ट्र नॅचरल गॅस लिमिटेड या कंपनीचं CSR निधीतून हा सगळा मोठं दिव्यांग शिबिर होणार आहे. या शिबिरात आपण 400 दिव्यांगांना मोफत कृत्रिम पाय, हात आणि कॅलिपर बसवून देणार आहोत. कृत्रिम पायामध्ये ॲडव्हान्स मॉड्युलर पाय, जयपूर फूट नव्हे, अत्याधुनिक ॲडव्हान्स मॉड्युलर पाय, ज्याची किंमत 50,000पेक्षा जास्त कमर्शियल व्हॅल्यू आहे, असा पाय मोफत देणार आहोत. दिव्यांगांना या माध्यमातून मी विनंती करतो की त्यांनी पूर्वनोंदणी करायची. 29 मार्च सकाळी 8 वाजता हे शिबिर सुरू होणार आहे शंकराचार्य न्यास, जुन्या गंगापूर नाक्याजवळ. परंतु ऑन स्पॉट एंट्री नाहीये, डायरेक्ट शिबिरात प्रवेश नाही, पूर्वनोंदणी केली पाहिजे. पूर्वनोंदणीसाठी नंबर लिहून घ्या: 87664, 87664 53192, 53192, 8766453192. या नंबरवर फोन करायचा दिव्यांगांनी आणि नोंदणी करायची आहे आणि अत्याधुनिक कृत्रिम पाय मोफत बसवून घेऊन जायचा आहे.
या शिबिरात मिळणारा पाय परंपरागत जयपूर फूटपेक्षा अत्याधुनिक आहे, असंही यावेळी सांगण्यात आलंय. भारत विकास परिषद एक राष्ट्रव्यापी स्वयंसेवी संस्था असून भारतीय नागरिकांच्या सर्वांगीण उन्नतीसाठी झटणारी व त्यातच राष्ट्रभाव, राष्ट्रीय एकात्मता जागृत करणारी, सेवा व संस्कार क्षेत्रात निस्वार्थपणे काम करणारी संस्था आहे. सद्यस्थितीत विविध राज्यात मिळून संस्थेची कायमस्वरूपी 13 दिव्यांग केंद्र आहेत. भारतातील 13 केंद्रापैकी महाराष्ट्रातील कायमस्वरूपी विकलांग केंद्र पुणे येथे 1998पासून कार्यान्वित असून दरवर्षी सुमारे 3000 दिव्यांगांना मोफत कृत्रिम पाय, हात व कॅलिपर बसवण्यात येतात. केंद्रातील वर्कशॉपमध्ये अत्याधुनिक यंत्र सामुग्री व प्रशिक्षित तज्ज्ञांच्याद्वारे सर्व कृत्रिम अवयव बनवले जातात. पाय बसवल्यानंतर दिव्यांग व्यक्तीला चालणे, पळणे, पोहणे, उडी मारणे, वाहन चालवणे इत्यादी प्रकाराचे दैनंदिन क्रिया ते करू शकतात. तरी दिव्यांगांनी शिबिरात प्रवेशासाठी आपली नोंदणी करावी, असं आवाहन यावेळी करण्यात आलं आहे. यावेळी भारत विकास परिषदेच्या नाशिकचे अध्यक्ष हेमंत गोखले, सचिव मेघा बुरकुले, कोषाध्यक्ष सुलभा वर्तक, उपाध्यक्ष विनय पटवे, शहर समन्वयक भाग्यश्री जोशी, सुप्रिया देवघरे, शीतल सबनीस, गणेश प्रसाद देशपांडे आदी उपस्थित होते. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.